रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. संतांचा साहित्याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा त्यातून एक रस आपल्याला अनुभवता येतो, तो म्हणजे कारुण्य रस. माऊलींची विरहणी असेल किंवा तुकोबांचे काही अभंग असतील, त्यातून समाजाप्रती अपरंपार कारुण्य रसाचा अनुभव आपल्याला घेता येतो. हे कारुण्य रस किंवा अपरंपार प्रेम कधी उत्पन्न होतं? जेव्हा आपलं हृदय मातृहृदयी असतं, आपलं मन आईच्या मनासारखं असतं. आई जशी आपल्या सगळ्या लेकरांवर एका दृष्टीनं प्रेम करते, समानतेनं प्रेम करते, असं जेव्हा आपलं मातृहृदयी मन असेल तेव्हाच आपण त्या कारुण्यमूर्ती किंवा कारुण्य रसाचा अनुभूती घेऊ शकतो. आधुनिक कालखंडात असं एक कारुण्य ऋषी आपल्या समाजात जन्माला आले, त्यांचं नाव पांडुरंग सदाशिव साने. साने गुरुजी या नावानं प्रसिद्ध असणारे आणि श्यामची आई या पुस्तकाच्या माध्यमातून घराघरात पोचून प्रत्येक पिढीवर आपल्या संस्काराचं गोंधन करणारे हे साने गुरुजी. अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पन्नास हा साने गुरुजींचा कालखंड आहे. साने गुरुजी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शिकले, महात्मा गांधींच्या चळवळीत सहभागी झाले, तुरुंगवास भोगला. त्याचबरोबर समाजाच्या उत्थानासाठी वेगळी वेगळी गीतही त्यांनी लिहिली. बलसागर भारत होऊ विश्वात सोबुरी सोबुनी राहो हे गीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचप्रमाणे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. संतांनी सांगितलेला जो आध्यात्मिक समतेचा मार्ग आहे तो या प्रेम मार्गाने जातो. सर्वांना आपलेपणानं, भांडव भावंड भावानं पाहावं, तसा त्यांच्याशी व्यवहार करावा, ही कल्पना संत साहित्यात येते आणि तीच आधुनिक परिभाषेत सोप्या शब्दात साने गुरुजींच्या कवितेत येते. या साने गुरुजींनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर अस्पृश्य बांधवांसाठी खुलं व्हावं आणि त्यांना इतरांसारखाच त्या पांडुरंगाच्या चरणांना स्पर्श करता यावा यासाठी अकरा दिवस उपोषण केलं होतं.
पण हे उपोषण करण्यामागची प्रेरणा काय? असं होऊ शकतं, अशा पद्धतीनं पंढरपुरात परिवर्तन होऊ शकतं याची चुणूक त्यांना कधी आली असा जर आपण विचार केला तर चिपळूणमधील जे वीरेश्वराचं मंदिर आहे ते चितळे कुटुंबाचं खाजगी मंदिर होतं. पण तिथे साने गुरुजींनी त्या चितळे कुटुंबियांना समजावून सांगितलं, ह्या चुकीच्या पद्धती आहेत की काही बांधवांना आपण देवापासून दूर ठेवतो, हे भक्त आणि भगवंत याच्यामध्ये अंतर निर्माण करण्याचा आपल्याला अधिकार नाही, आपण मध्ये दुरावा निर्माण नाही केला पाहिजे, बंधनं उभी नाही केली पाहिजेत. हे साने गुरुजींनी त्या चितळे कंपनींना, कुटुंबियांना समजून सांगितलं आणि त्यातून वीरेश्वराचं मंदिर हे अविरोध, कुठल्याही विरोधाशिवाय सर्वांसाठी खुलं झालं. आणि त्यातून प्रेरणा मिळाली बाबा साने गुरुजींना की असं आपण महाराष्ट्राचं हृदयस्थान असणाऱ्या पंढरपुरात आपण घडवून आणलं पाहिजे. महाराष्ट्राचं सांस्कृतिक संचित असणाऱ्या पंढरपुरात विठोबाच्या चरणाशी सगळा समाज एकत्र येऊन पोचला पाहिजे, सगळ्यांना तसं दर्शन घेतलं पाहिजे. याच्यासाठी साने गुरुजींनी अकरा दिवस उपोषण केलं. त्या उपोषणाचा परिणाम म्हणून पांडुरंगाचं महाद्वार सगळ्यांसाठी खुलं झालं. महाराष्ट्र शासनानं त्या काळात कायदा केला आणि अस्पृश्यता निवारणातला हा कायदा सगळ्या अर्थानं महत्त्वाचा आहे की ज्याच्यामुळे देव आणि भक्त याच्यामध्ये असणारी बंधनं, अडकाटी कायद्याच्या रूपानं दूर झाली. त्या साने गुरुजींनी आपल्या विविध पुस्तकातून भारतीय संस्कृती असेल, भारतीय समाज असेल, इथली चिरंतन मूल्ये असतील याचा उदापह केलेला आहे. गोड गोष्टींच्या माध्यमातून बाल मन घडवताना त्यांनी इथल्या संस्कारांना, इथल्या मूल्यांना, इथल्या प्रतीकांना प्राधान्यक्रम दिलेला आहे. साने गुरुजींनी अठ्ठेचाळीस साली पंढरपुरातील विठोबा, संतांनी त्याला आधी चंद्रभागेच्या वाळवंटात आणलाच होता, पण साने गुरुजींनी ज्यांना अस्पृश्य म्हटलं होतं, ज्यांना अस्पृश्य म्हटलं जात होतं, त्यांचं बोट धरून विठोबाच्या गाभाऱ्यात घेऊन गेले. संतांनी जे काम केलं होतं त्याला आणखी प्रगत, आणखी आग्रही, आणखी दर्शनी आणि आणखी परिणामकारक करण्याचं काम साने गुरुजींनी केलं होतं. त्यामुळे आध्यात्मिक समतेला व्यावहारिक रूपात, वास्तव रूपात आणणाऱ्या साने गुरुजींना या निमित्तानं आपण स्मरण केलं पाहिजे. वारीची पावलं टाकत असताना समता वारी, समरसता वारी ही काय वा वारी काळातला विषय किंवा वृत्त नाही आहे, तर हे नियमित जगण्याचं वृत्त असल्यामुळे अशा महापुरुषांचं स्मरण आपण नित्यनियमानं केलं पाहिजे आणि ते आपल्याला होत राहावं हीच प्रार्थना पांडुरंगाचरणी करतो. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी, पांडुरंग हरी.